बाई पडदे इतके मळून गेले होते ना, सगळे स्वच्छ धुतले, निघाले झाले स्वच्छ झाले. पसारा पसारा घरामध्ये, पहिले पडद्यांच्या घड्या घालून घेते, टेन्शन नाही राहत.
सुनबाई,
काय हो मामा,
अं, माझा फोन पाहिला का?
तुमचा फोन ना
हा,
तो का खिडकीत?
काय मला दिसायला कमी आहे.
अहो, थांबा.
खिडकीमध्ये आहे का?
हा सगळी धूळ बसली.
हा,
हा
चष्मा
धरा.
मला आहे ना लांबचं दिसत नाही.
हा चष्मा काढून ठेवता कसं काय दिसल?
हा बरोबर, चष्मा लावला असता तर मग दिसला असता ना.
हा हा बरं ना,
हा बरोबर, चाल बर बर. मी काय म्हणतो, मी जरा फिरून येतो.
बरं बरं या मग.
जेवण झालेले बरं का, थोडं फिरून येतो, पाय मोकळे करतो ना.
हा
चालू मग.
हा जा व्यवस्थित.
हा, माझं तयार करून तो बेड. हा, अरे बाप,
हा आत्या बाहेर झाली, येतीलच आता.
हा ती बी कुठं भटकत राहते काय माहिती.
हा हा ना, त्यांना ऐकू येत नाही.
हा, तिला ऐकू येत नाही, मला दिसत नाही.
हा हा व्यवस्थित जा.
हा चालतंय.
हा
काय माहितीये का, गुडघे लय दुखता.
हा आता देतील संध्याकाळी दाबून.
तसंच काय दाबेल?
कंबर हो, कंबर हात पाय दुखत आहे ना.
हा गुडघे ना.
हा
हम्म, तिने दाबत, तिचे दाबून घेते ती.
हा का, हा त्यांना काय ऐकू येत नाही बिचारांना.
हा हा, तिला म्हटलं ना गुडघे दाबून दे, कंबर दाबून दे, ती म्हणते काय काय,
हा मग तुम्हाला कसं दिसत नाही आता, त्यांची कानाची हे गेली ना.
मग काय काय करून मग फार क- डोक्यात काव कावून जाते. मग काय बोलावं तिला? हा, काय सांगावं तिला, ते ऐकूच येत नाही.
हा तुमचा लेक आता जायला दोन तीन दिवस गावाला.
हं? हा, तो बी कुठं निघून जातो काहीच सांगत नाही.
हा नाही ना, अहो ते निघून नाही काम आहे त्यांना, ऑफिसचं काम लागलं.
आठ आठ दिवस सांगितलं का?
हा चष्मा लावा.
बर चालतंय, मी येत. हा आता जिन्या उतरताना लावतो ना.
हा लावा.
चालू का मग?
हा
चालतंय.
या हो जा.
हा हा.
अरे बापले, जिना उचलायला चढायला खूप जीवावर जात. खालीच घर घेतलं असतं बरं झालं असतं. देवा देवा देवा, अरे देवा, झोपली का ग? माझी वाट सुद्धा पाहत नाही, घेते खुशाल झोपून. हा, काही काळजी नाही हिला. काय बोलावं आपण. बायको केली म्हटलं म्हातारपणी तरी ती सेवा करीन, पण डाराडोर झोपून घेती, काय चिंता करीत नाही. जाऊ दे, आहे ते बरं आहे. काय थोडं आयुष्य राहिलं घ्या करून, मग घ्या जगून, मग काय याचा. अरे देवा, खरं नाही, आयुष्य डेंजर आहे. तिकडं जा ना तू. हिला तर काय लाज नाही, सोडून दिली सगळी लाज. फिरायला येत नाही, थोडं बोलायला बी जागी राहत नाही. देवा, अरे देवा. अगं गोधडी दे ग बाई. ए बाई, तुला तर काही वाटत नाही हा? काय ग, हा फिरायला येत नाही, हा काय वरडायचं का?
ओ ओ बाबा, काय करताय?
को- कोण आहे, कोण आहे?
अहो काय करताय येडेच आहे?
मला तर काय सुनबाई का?
बघायला का तुम्ही?
सुनबाई का?
मग
अरे बापरे,
अहो काय तुम्हाला दिसत नाही म्हणजे तुम्ही कुठं झोपशाल का?
मला वाटलं माय बायकोच झोपली का?
अहो काय त्या आता खाली झोपले मग.
खाली झोपली? आता मला काय माहिती सुनबाई.
हा वा मला तुम्हाला ना आता दिसायला कमी झालं, पण माणसं दिसायला विसरले का तुम्ही? बायकोला असं ओळखू नाही शकत का?
आता गोधडी टाकेल होती, मला वाटलं नेहमीप्रमाणे ती तीच असल मग.
अहो आज त्या खाली झोपल्या, त्यांचे पाय दुखत होते.
अरे देवा, असं आहे का?
मग
सॉरी बर का, चूक झाली. मला काय गोधडी पांघरेल होती, मग कळालं नाही ना.
काय मामा, मग खाली झोपायला जा.
सॉरी सॉरी, चुकलं माझं.
काय नाही, आता मी गेल सहन करून, पण मग आता एका दुसऱ्या बायकडे असे झोपले असते तर
नाही ना, असं कसं काय नाही, या उतार वयात आम्ही काय असे काम करणार आहे काय?
चपलीने आणलं असतं. नाही हो मामा, तसं नाही, पण आता तुम्हाला वाटलं आत्ते, पण आता सोडा हे धंदे. आता वय झालं तुमचं,
आता पण चुकीने झालं ना हे.
आता झालं चुकीने तुमच्याकडून, पण आता पुढच्या वेळेस लक्षात ठेवा, पहिलं नीट पाहून घेत जा, मग आतरून शिरत जा.
हा. हा हा बरोबर बरोबर.
हा, अहो घरामध्ये सून आहे, सासू आहे, पोरगा आहे, थोडं पाहून झोपायचं. हा ठीक आहे, तुमच्याकडून चुकी झाली तर मला माहिती होतं वरती झोपते म्हणून तुम्हाला वाटलं वरती काय. हा
बरोबर.
या मग तुम्ही.
हा हा हा.
हा
चालतंय. चालेल, लयच गोळ झाला आज.
मला असं डोकं दुखत होतं, झोपले.
हा.
आता राहू दे ना, हातात घेऊन जा ना, खाली चालले ना.
चालतंय. दिसायला बी कमी आहे.
मामा चष्मा
हा, चष्मा राहिला काय?
कुठं टाकलाच? धरे फोन घेऊन जा.
चष्मा कुठे आहे चष्मा?
अहो इकडे आहे ना मामा,
हा हा कुठे?
हा घ्या फोन,
हा हा.
शर्ट घ्या.
दिसायला कमी ना.
अहो चष्मा घ्या लावून, जिनत पडतील खाली.
हा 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 हा, असा दिसायला लागला. चालतंय, येऊ का मग?
हा या, हो जा, वज वज.
हा हा.